अनुसूचित जाती वर्गीकरणाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयास विरोध करणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा निषेध व्यक्त करत वडेट्टीवार यांच्या प्रतिमेस जोडू मारो आंदोलन Dharashiv जिल्ह्यातील उमरगा इथं लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर करण्यात आलं. तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की, माननीय सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जातीच्या वर्गीकरणास मान्यता दिली असल्यामुळं त्या संवर्गातील छोट्या छोट्या जाती या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या उपेक्षित राहिलेल्या आहेत. त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळण्याच्या उद्देशानं या संवर्गातील मातंग समाजाच्या सर्व संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं जोरदार स्वागत केलंय. या निर्णयामुळे भविष्यात सामाजिकदृष्ट्या उपेक्षित असलेल्या सर्व घटकांना न्याय मिळेल आणि परिवर्तनाच्या मुख्य प्रवाहामध्ये हा समाज घटक सामील होण्यास नक्कीच मदत होईल. परंतु या राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधी भूमिका घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाचाच नाही तर संविधानाचा देखील अपमान करत आहेत. म्हणून त्यांच्या विधानांचा आणि कृत्याचा तहसील कार्यालयासमोर विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेस जोडामारो आंदोलन करून जाहीर निषेध नोंदवत आहोत. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे तालुकाध्यक्ष विजय तोरडकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या निवेदनावर शिवाजी गायकवाड, दिलीप गायकवाड, विजय तोरडकर, राजाभाऊ शिंदे, संजय कांबळे, संजय सरवडे, राम कांबळे, श्रीरंग सरवदे, नेताजी गायकवाड, बळी मोरे, केशव सरवदे, राजेंद्र जोगदंड, अलकाताई कांबळे, तानाजी शिंदे, दत्ता कांबळे, प्रवीण शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.